नागपूरच्या NITवर काँग्रेसचा धडक मोर्चा येऊन ठेपला आहे. NITवर नेमका आरोप हा होत आहे की जे लेआउट्स आहेत तिथे डेव्हलपमेंटचं काम करण्यात येत नाही आहे. आपल्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी महिला काँग्रेसचे अध्यक्ष, शहर अध्यक्ष नंदा पराते आहे. नंदाताई, काय सांगणार, एकंदरीत NITवर आप धडक मोर्चा काढलेला आहे, काय नेमकी मागणी आहे?
आमची मागणी हीच आहे की जे भ्रष्टाचार सुरू आहे NITमध्ये, हा भ्रष्टाचार थांबवावा. जे काही कारवाई आहेत ते लीगल कारवाई व्हायला पाहिजे. आणि हे यांनी जे याच्यामध्ये काय म्हणते तर जे बांधकामामध्ये हे जे केलं आहे ब्लॉक्समध्ये, ते त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि लीगल अशा रीतीने कारवाई झाली पाहिजे. इथले जे अधिकारी आहेत यांनी भ्रष्ट कारवाई न करता काय जे मोजमाप आहेत ते बरोबर करायला पाहिजे आणि जो भानगड सुरू आहे NITमध्ये ती भानगड संपायला पाहिजे.
NIT एकंदरीत भ्रष्टाचाराचा गड बनला असं वाटतंय का?
हो, या BJP ही जी BJP सरकार आहे ही BJP सरकारच भ्रष्टाचाराचा गड आहे आणि BJP सरकारमध्ये सगळ्या भ्रष्टाचारांना वाव मिळत आहे आणि जे साधे माणसं आहे, जे साधे नागरिक आहे त्यांना सगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन संघर्ष करावा लागून राहिला आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन त्यांना न्याय मागण्यात येऊन राहिलेला आहे. पण BJPच्या या राज्यामध्ये कोणा सामान्य नागरिकांना न्याय मिळून राहिलेला नाही आहे.
एकंदरीत सामान्य जनता जे आहे इथे येऊन त्रस्त होत आहे आणि यांचं काम होत नाही. लेआउट्स असतील किंवा मग प्लॉटधारक असतील, त्यांना खूपसे रस्त्याचे सुविधा नसेल, पाण्याची सुविधा नसेल, मात्र NIT त्याच्यावर काहीच करत नाही. आता काँग्रेसची काय भूमिका असणार आहे?
काँग्रेस तर आंदोलन करूनच राहिली आहे, पण जे नागरिकांना त्रास होऊन राहिला आहे त्याच्यासाठी काँग्रेस आंदोलन करून राहिली आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटून राहिलेली आहेत. आता जो पावसाळा सुरू झालेला आहे, नदी नाले साफ नाही आहे, त्याच्यासाठी निवेदनंसुद्धा देण्यात आलेले आहेत. आणि हे BJP जे सरकार आहे हे कसं आहे की भ्रमित करते. तुम्ही जेव्हा म्हणता की लाडकी बहीण योजना तुम्ही काढली आहे, अरे हो, लाडकी बहीण योजना तुम्ही काढली आहे 1500 रुपये, काँग्रेस 8500 रुपये महिन्याच्या महिलांना देऊन राहिलेली आहे. जिथे जिथे सरकार येईल तिथे काँग्रेस ही योजना लागू करणार आहे. 1 लाख प्रतिवर्ष महिलांना मिळणार आहे. तिथे एक BJP सरकार 1500चा लॉलीपॉप दाखवते. यांना जर खरंच नाही द्यायचं असेल तर माझी एवढी मागणी आहे की साहेब तुम्ही गॅस सिलेंडर स्वस्त करा, तुम्ही महागाई स्वस्त करा, महागाई जे आहे ते कमी करा, पेट्रोलचे दाम, डिझेल के दाम ये सब कम करो. आणि दुसरं गोष्ट असं आहे की गॅस सिलेंडर महाग आहे. सगळं देशामध्ये असं आहे की 14 वर्षापर्यंत मुलांना मोफत शिक्षण भेटलं पाहिजे, पण यांनी सगळं प्रायव्हेटायझेशन आणून इवन KG 1चा मुलगा जो असते त्याला 50,000 रुपये द्यावे लागतात. इंजिनिअरिंग आणि डॉक्टर एक साधा नागरिक आपल्या मुलाला करू शकत नाही, कारण की फीज एवढी महाग आहे आणि हाताला काम नसल्यामुळे पूर्ण देशाची नागरिक त्रस्त आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की जे अधिकारी खुर्चीवर बसले आहेत त्यांनी तरी न्याय करावा नागरिकांना आणि ज्या सोयीसुविधा नागरिकांना उपलब्ध आहेत ते त्यांनी त्यांना द्यावा. आज NIT देत नाही आहे म्हणून हा धडक मोर्चा आम्ही इथे आणलेला आहे.
तर एकंदरीत जे आहे NITच्या अधिकारांवर आहे आणि NITच्या अधिकारांवर स्पष्ट आरोप हे आहे की हे BJPचे अधिकारी जे आहेत ते BJPच्या बोलण्यावर चालतात आणि त्यामुळे जे हा धडक मोर्चा नागपुराच्या NITला आणलेला आहे. आपण पाहतो Nagpur Samachar 24. नमस्कार.